जयसिंगपुरात गुन्हेगारासह सहा मोटरसायकली हस्तगत. जयसिंगपूर पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने उत्कृष्ट कारवाई करत चोरी चोरीस गेलेल्या सहा मोटरसायकलीसह आरोपीस अटक करण्यात यश मिळवलंय. सदर संशयित आरोपीने जयसिंगपूरसह सांगली व कर्नाटक राज्यातील मोटरसायकली चोरल्या होत्या. पोलिसातून मिळालेली माहिती अशी की सागर मंजुनाथ कौलगे, वय बावीस, राहणार गणेश कॉलनी नंबर एक, जयसिंगपूर या संशयित आरोपीने एक लाख ऐंशी हजार रुपयाच्या एकूण सहा मोटरसायकली विविध भागातून चोरल्या होत्या. याबाबत गुन्हे शोध पथकातील अधिकाऱ्यांना गोपनीय माहितीच्या आधारे मिळालेल्या माहितीनुसार सागर याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने गुन्हा केल्याची कबुली दिली. यामध्ये साठ हजार रुपये किमतीची ज्युपिटर मोपेड, तीस हजार रुपयांची युनिकॉर्न मोटरसायकल, तीस हजार रुपये किमतीची फॅशन मोटरसायकल, वीस हजार रुपये किमतीची स्प्लेंडर आणि पंचवीस हजार रुपयांची सिटी हंड्रेड मोटरसायकल तसेच पंधरा हजार रुपये किमतीचे सिटी हंड्रेड असे एकूण एक लाख ऐंशी हजार रुपये किमतीच्या मोटरसायकली पोलिसांनी त्यांच्याकडून हस्तगत केल्या आहेत. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अंमलदार ताहिर मुल्ला, वैभव सूर्यवंशी, बाळासाहेब गुप्ते कोळी, जावेद पठाण, होमगार्ड अमोल कांबळे व विनय साळुंकी यांनी केली.